अरे आमचा सुशांत म्हणजे कशाला घाई करतो? चला महिला रेडी आहे. महिलांना हार्नेस लाव, महिलांना महिलांना महिला महिला गोविंदा पथकाला हार्नेस, महिला गोविंदा पथकाला हार्नेस लाव. त्यानंतर त्याच्या आधी हे लावतील महिला आणि वीर हनुमान, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर जय जवान गोविंदा पथक. ए उचल त्याला, उचल पटकन उचल.
पाणी दे त्याला, पाणी दे, ए पाणी
व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे. पाणी दे फक्त. ए त्याला पकडा एखादी, फक्त पकडा. हा पाणी दे त्याला, वर पाणी दे, पाणी दे लवकर. चल थांब, लागला नाही ना, लागला नाही ना. हा पाणी दे त्याला फक्त, पाण्याचा ग्लास घे लवकर. त्याला बाजूला घे.
जाऊ घेत नाही ना मध्ये, येत नाही ना मध्ये.
तुम्हाला वरती येऊन बक्षीस घेऊन जा, ठीक आहे. वरती या आणि बक्षीस घेऊन.
सर पाणी टाकले रे.
हे म्युझिक लाव, म्युझिक.
हो तिकडे गेलो ना.
तिकडे मागे पोलिसांची गाडी अडकली आहे.
थांब, एक एक मिनिट, एक एक मिनिट. मुली मुली उभ्या राहतात, मुली मुली उभ्या राहतात.
तिकडे मागे छत्री खोलून जे आपले प्रेक्षक उभे आहेत, जरा तिकडे मागे पोलिसांची गाडी अडकली आहे, रस्ता मोकळा करा. तो तिकडचा रस्ता मोकळा करा, स्क्रीनच्या इकडचा.
म्युझिक बंद, म्युझिक बंद, थोडं लवकर. चला, बाय बाय बाय. तुम्ही प्राईज घेतला तुमचा.
कोण पाणी त्याला घेऊ?
तुम्हीच आहात आता. हो, तुम्हीच आहात, बाकी कोण नाही.
स्क्रीनच्या इकडचा रस्ता मोकळा करा. तिकडे गाडी आहे पोलिसांची, तुला जायला जागा.
एका मोठ्या गोविंदा पथकाची ख्याती काय असते बघा. एवढे मंडळ बाजूला उभे आहेत, त्या मुलींच्या मदतीला जय जवान गोविंदा पथक पुढे आले. हे असते मोठ्या गोविंदा पथकाची ख्याती. तेव्हा त्यांनी रिंगण केलं, बाजूला सगळे फक्त बघताय तुम्ही. हो, शाबास शाबास. हरनेश पकड, पुढे पकड, पुढे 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 पकड, पुढे मानेजवळ पकड. हा, हो,
शाळेच्या डाव्या बाजूला अनेक दुचाकी मोटरसायकल लागलेले आहेत. पोलिसांची विनंती आहे की लवकरात लवकर त्या काढाव्या.
शाबास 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 शाबास. आरामात, त्याला पकडा. आरामात आरामात आरामात.
ज्यांनी ज्यांनी तिकडे टू व्हीलर लावलेले आहेत त्यांना विनंती आहे, पोलिसांची गाडी तिथे अडकलेली आहे, तर लवकरात लवकर ज्यांनी शाळेच्या डाव्या बाजूला गाडी लावली आहे त्यांनी त्वरित जाऊन काढायची आहेत मोटरसायकल्स आहेत. जर कारवाई झाली तर त्याला मंडळ कुठल्याही प्रकारे आम्ही जबाबदार नसणार आहे. पोलिसांनी विनंती केली, लगेच जाऊन त्या काढा.
स्टेजवरती गर्दी कमी करा.
स्टेजवरती गर्दी कमी करा.
काही वेळासाठी स्टेजवरती सगळी गर्दी कमी करायची. गणेश ठाकूरांना स्टेजवर बसू नका.
सगळे पदाधिकारी स्टेज खाली करा, स्टेज खाली करा.
सर्व स्वयंसेवकांना स्टेजवरती गर्दी कमी करा. सर्व स्वयंसेवकांनी स्टेज खाली करा.
मागे बसून पाठी बसून
स्टेजवरती गर्दी कमी करा.
पाठी बसून घ्या सगळे.
तुम्ही बसून घ्या, मागे बसून. सर्वांनी मागे बसून घ्या.
चला, बाहेर आलेली पवित्र
गर्दी कमी करा. जा ताई, सगळे
स्टेजवरची गर्दी कमी करा.
बसा, मागे उभे राहा.
बसून घ्या, पाठी बसून घ्या.
सर्व आले कार्यकर्त्यांनी मागे बसा, मागे उभे राहा.
चला चला, इकडे खाली खाली करा.
या इकडे या सगळे, जा मागे उभे राहा. जा मागे उभे राहा. चला घे संजू, सगळ्यांनी घे, मागे घे इकडे.
चला, स्टेज खाली करा ताई.
सर्वांनी या मागे.
आता आता सगळ्यांना बोलवतो. चला, आता सगळे पाठीवर बसा. ए, इथं खाली करा, इथं खाली करा.
प्रशांत,
चला, आपल्या पदाधिकारी पण सगळे खाली थांबा. चला चला, आता थोडा वेळ तरी थांबा.
सर्व बाकीच्यांना खाली घे, बाकीच्यांना खाली.
चला चला.
सर्व बसून घ्या, नाही तर उभे राहा. मागे दादा उभे दादा या मागे बसून घ्या. दादा बाजू इकडे. हा जा इथे उभे राहू नका. जा सगळ्या मागे.
चला, झालं.
मागे उभे राहा, त्या कोपऱ्यामध्ये जा. जा मागे लागा सगळ्यांनी. अशा अजून कमी करतो.
जय जवान गोविंद पथक.
हॅलो, जय जवान गोविंदा पथकाच्या सर्व खेळाडूंनी आलेल्या सूचना द्या. जय जवान गोविंदा पथक.
हा, इथं मधून जय जवान गोविंद पथक येते, त्यांनी जागा द्या करून. हे जेवढे इथं मध्ये उभे आहेत, अख्खं पथक पाठी अटकलंय, त्यांनी यायला जागा करून.